नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे वाकळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी श्री महालक्ष्मी देवीच्या आणि हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ आणि यात्रा कमिटी वाकळवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 5 तारीख आदत बैल मैदान वाकळवाडीकरांचं नियोजन कसं आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आदत बैल मैदानचं नियोजन कसं आहे 5 एप्रिलचं. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मैदान यात्रेचं आहे, गेल्या वर्षी छान मैदान या ठिकाणी संपन्न झालं, यंदाचं कसं नियोजन आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना?
ह्या वर्षी पण तसंच मैदान होणार, जसं गेल्या वर्षी झालं तसं.
बर. बर.
बक्षिसात काय कमी काय केलं जाणार नाही. गेल्या वर्षी सगळे पैसे मोपून घ्यायला लावले गाडी मालकांना, त्यात एक रुपया कमी दिला नाही.
बरोबर. बरोबर.
तसंच ह्या वर्षी पण होणार मैदान. आणि आपण सेमीला जर 2 नंबरची गाडी उतरल, त्या गाडीला काय ना काहीतरी करू आपण, म्हणजे कमिटीला बोलून हा देऊ, कमिटीला बोलणं करून आपण काय असेल ते देऊन टाकू.
म्हणजे आपलं फुला फुलाची पाकळी कमिटीला बोलू. नक्कीच. मित्रांनो, मी आल्या आल्या त्यांना बोललो की म्हणजे आता बक्षीस चांगले ठेवले त्यांनी, 51, दुसरं 31 नसून दुसरं 41 ठेवले, तिसरे 31 आहे, 21 आहे, 11 आहे आणि मागं 5, 7 आणि 5 आहे मला वाटतं.
हा.
आणि मधला गॅप त्यांनी जो 41चा गॅप काढलेला नाही, 41,000 3 नंबरला, म्हणजे त्यांनी 2 नंबरला ठेवलेला आहे. 51, 31, 21 असे असतील बक्षीस, परंतु कमिटीने यावेळेस 51, 41, 31, 21, 11, 7 आणि 5 असे बक्षीस केले आहेत. त्यामुळं त्यांना मी म्हटलं एवढं केलं तर एक 2 नंबरला जी गाडी उतरेल क्वार्टर फायनलसाठी, त्यांना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी देण्यात यावी. तर ते म्हणले नक्कीच आम्ही बैलगाडी मालकांसाठी काहीतरी कमिटीला विचारून विचार करू, सगळ्यांना विचारून, आणि 2 नंबरसाठी सुद्धा क्वार्टर फायनलला काहीतरी देण्यात येईल. दुसरी महत्वाची गोष्ट, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
हो, अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेनुसार नियमानुसार.
बरं, ओळख वशीला काय?
ओळख वशीला काय सुद्धा नाही.
गावची गाडी पाहुणा रावळा
गावची गाडी जरी असली तरी नियमात जी आहे तीच तशीच गाडी पळणार.
जिथं निघेल तिथंच पळायचं, कारण आता काय ठिकाणी काय होते, चुकून एखादी बाबा गावची गाडी आम्हाला फायनल ठेवायची किंवा ओळखीचे.
जिथं निघल तिथंच पळणार गावची गाडी असली. नाही, तसं काय नाही. मागच्या वर्षी पण मैदान झालं, गावची गाडी रेतसर पळून राहिली, जिथं निघली तिथंच पळाली.
हो, नक्कीच नक्कीच. यंदा पारदर्शक मैदान.
हो, यंदाही तसंच होणार पारदर्शक.
आपली ऑनलाईन नोंदणी किती तारखेपासून चालू आहे?
1 तारखेपासून पुढे 5 तारखे 4 तारखेपर्यंत.
उद्यापासून.
हो,
तर लक्षात घ्या बैलगाडी मालकांनी, उद्या दिनांक 1 एप्रिल 2025 पासून दिनांक 4 एप्रिल 2025 पर्यंत वाकळवाडी आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू होत आहे. तर ते बैलगाडी मालक या फाटीवरती पळणार आहेत वाकळवाडी मैदानाला, त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. मैदानाची आपण फाटी जर बघितलेली आहे व्हिडिओच्या सुरुवातीला, फाटी चांगली आहे, रानपाळा आहे. पल्ला किती ठेवलाय आपण?
850 फूट.
850 फूट आहे.
हो,
बरं, आजूबाजूला काय विहीर, नाला, खड्डा धोकादायक काय?
अजिबात काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही धोकादायक.
बरं, खाली सुट्टीला पट्टी, कॅमेरा,
सुट्टीला हो कॅमेरा आहे, पट्टी आहे खाली.
निकाल रेषेला 2 कॅमेरे.
हो, दोन्हीकडे 2 कॅमेरे आहेत.
नक्कीच. मित्रांनो, आता फाटी तर आपण बघितली, पुढच्या बाजूला थांबाय कसलीच अडचण नाही, एक म्हणजे लेवलला रान आहे, कुठं दगड दोंड काय नाही ती. आणि पल्ला पण 850 फूट पल्ला आहे, पुढं थांबायला अडचण नाही. आजूबाजूला पण कुठं काय असं धोकादायक नाही. गेल्या वर्षी इथंच मैदान मला वाटतंय चांगलं पार पडलेलं, म्हणजे मिक्स होतं मला वाटतं त्यावेळेस ना, जर संघटना नव्हती त्यावेळेस, त्यामुळे आदत बैल दुसरा बैल चालत होती सगळीकडे मैदान.
हो, हो दुसरा
परंतु मैदान रितसर पारदर्शक झालेलं, कमिटीने 1 रुपया कुणाला कमी दिला नव्हता. यंदा त्याच तोला मोलामध्ये चांगलं नियोजन आहे आदत बैलचं. तर बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला सहकार्य करायचे. बैलगाडी मालकांना काय सांगाल अजून ऑनलाईन नोंदणी संदर्भात आणि मैदान संदर्भात?
मैदान काय रेतसर होणार, काय कुणावरती अन्याय केला जाणार नाही किंवा काय नाही.
बर,
आणि गाडीला आदत बैल असल्यामुळे 13 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे आतमध्ये.
आता
आणि लॉबी टचला निकाल आहे.
ते आपल्या नियमानुसार सगळं आहे तेच नक्कीच.
हो, जे नियमानुसार आहे ते.
पण दुसरी गोष्ट, मारहाण केली काय शेपूट चावला,
गाडी बाद केली जाईल, त्या ड्रायव्हरवरती कारवाई केली जाईल.
नक्कीच. मित्रांनो, आपले नियम रोजचे माहिती आहेत आणि एक बैल एकदाच पळतो, कारण फायनल पर्यंत जर एक नंबर केला आणि तो डबल पळाला आढळला तर ती गाडी बाद असते, ते आपल्या आता रोजच्या नियमामध्ये आहेच. दुसरी गोष्ट, पाण्याची सोय वगैरे करणार का?
आहे आहे, पाण्याची सोय आहे, टाकी आहे इथं, भरून ठेवणार ती पाण्याची.
टाकी आहे नक्कीच. मित्रांनो, पाण्याची सोय पण आहे, कारण आता उन्हाचा जरा तडाखा आहे, मुख्य जनावरांना पाणी वगैरे लागतं जरा.
हो, ते तर आहे, त्याच्यामुळे मुक्या जनावरांना पाणी लागतं.
अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
काय जास्तीत जास्त बैलगाडीवाल्यांनी यावं आणि सहकार्य करावं.
नक्कीच. मित्रांनो, यात्रा कमिटी म्हटलं की आता बरेच लोक नाहीत आज.
आता ही लोक एवढीच गावली कारण फाटीचं काम झालं आता त्यांचं पूर्ण, नाहीतर अजून एक मला वाटतं 10-15 जण तर आरामात असते बोलणारी.
हो, 10-15 जण आरामशीर असतात.
पण त्यांनी सांगितले काय नाही घ्या मुलाखत तुम्ही, त्यामुळं लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि सहकार्य करा कमिटीला. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता गेल्या वर्षी रितसर पारदर्शक झालेलं, यंदाच कसं नियोजन?
हो, गेल्या वर्षी यंदा पण गेल्या वर्षासारखंच नियोजन केलं चांगलं छान असं.
बर, ओळख वशीला काय पार्सलिटी
नाही नाही, ओळख वगैरे काय सकत नाही. जेव्हा घरी येऊन जेवण जायचं, ओळख वगैरे काय नाही.
आपलं जीवन करून जावं.
पाहुणा यात्रेला मग जेवणच झालं घालवायचं त्याला असं आहे.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदानाचं?
बैलगाडी मालकांना आमची विनंती आहे की आमच्या गावामध्ये येऊन आम्हाला जास्तीत जास्त बैलगाड्या नोंद करून आम्हाला सहकार्य करायचं.
नक्कीच. म्हणजे हो
कारण आमचं हे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी पण आम्ही चांगलं केलं, त्याच्यापेक्षा ह्या वर्षी आम्ही प्रयत्न करू की चांगलं करण्याचं.
नक्कीच. बरं, गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर दिली जाणार का?
हो, गाड्या कमी चालते, बक्षीस रितसर दिलं.
जे लिहिले पॅम्पलेटवर तेवढी देणार.
हो, तेवढे दिले.
नक्कीच. मित्रांनो, आता कमिटीने सांगितले ग्रामस्थ गावातले रितसर पारदर्शक गेल्या वर्षी झालेलं, यंदा त्याच्यापेक्षा चांगलं करण्याचं नियोजन आहे. फक्त बैलगाडी मालकांनी वेळेत ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. बरं, जाता जाता काय सांगाल तुम्ही बैलगाडी मालकांना?
जाता बैलगाडी मालकांना जेणेकरून लवकरात लवकर उद्यापासून ऑनलाईन नोंदणी करून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून लवकर जास्त होईल तेवढं चांगलीच गोष्ट आहे, चांगली गोष्ट.
नक्कीच चांगली गोष्ट आहे. तर मित्रांनो, आपण आता मुलाखतीच्या माध्यमातून कमिटीने सांगितलेलं माहिती घेतली. पुन्हा एकदा जाता जाता विनंती, ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ वाकळवाडी यांना सहकार्य करायचे. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
लक्ष्मी माता की जय.
जय.